साहेबांनी घोषणा केली माझ्या तिकिटाची आणि ते तिकीट मला मिळणार आहे. पण काही लोक संभ्रम तयार करत होते, व आम्हाला तिकीट मिळणार, आम्ही निष्ठावंत. जसं इतापे साहेबांनी एक उदाहरण दिलं की बाबा ज्यावेळेस लंके साहेबांचा निर्णय झाला, लंके साहेब माझ्याकडे रात्री 11 वाजता आले आणि मला विचारलं, भैया आता तुम्ही काय करणार? मी म्हणलं मी शिवसेनेत आहे, मी महाविकास आघाडीचं काम करणार, पण बाकीच्यांचं काय ते तुम्ही बघा. लंके साहेब मला म्हणले, भैया तुमच्यासारखी लोक आमच्या बरोबर आली ना, आम्हाला कोणाचीच गरज नाही. त्याच्यामुळे बाबासाहेब परिस्थिती अशी आहे की जसं लंके साहेबांनी सर्वसामान्य लोक घेऊन इलेक्शन केलं, ती आज वेळ नागवडेंवरती आहे. आज प्रत्येक माणसाची भावना आहे की शिवाजी बापूंना श्रद्धांजली वाहून अनुराधाताईंना मतदान करायचं. आणि राऊत साहेब कालपर्यंत स्वर्गीय अण्णा म्हणजे आमच्या युवराजांना आठवत नव्हते, पण आता थोडीशी पायाखालची वाळू सरकली, आता अण्णांचा फोटो लावायला सुरुवात केली. म्हणजे तुम्हाला अण्णांचा वापर काल पण आणि आज पण तुम्ही फक्त मतासाठी करता, नका करू. अण्णा म्हणजे अण्णांनी कधीच राजकारण केलं नाही, अण्णांनी फक्त एक जिल्हा परिषदेची निवडणूक केली, ती सगळ्यांच्या आशीर्वादाने उच्चांक मताने अण्णा निवडून आले होते. आज सुद्धा त्यांच्यावरती अण्णांच्या नावानेच मतं मागायची वेळ आली. म्हणजे तुम्ही तालुक्यात काय केलं हे स्वतःच तुम्ही आत्मपरीक्षण करा. राऊत साहेब, आपण आता येताना रोड आपण आलो, तुम्ही मला प्रश्न विचारला की साजन हे रोडची काय अवस्था आहे? साहेब हा लय बारा रोड आहे, याच्याहून गाडी येते. मी साहेब श्रीगोंदा तालुक्यातल्या प्रत्येक शाळेला झाडं वाटप केलं, म्हणजे प्रत्येक जिल्हा परिषद शाळेला मी झाडं वाटप केले, 21,000 झाडं वाटले. मी प्रत्येक वाडी वस्तीवर गेलो साहेब, अशी अवस्था आहे साहेब, मला वाईट वाटलं की आम्ही 40 वर्ष सत्तेत आहेत, म्हणजे आम्हाला आमचीच लाज वाटली. आम्ही 40 वर्ष सत्तेत आहेत म्हणजे फक्त विरोधक सक्षम नव्हते म्हणून आम्ही निवडून यायचो साहेब, बाकी काहीच कारण नव्हतं. आम्ही निवडणूक कशी करायचो काय करायचो हे सगळ्यांना माहिती आहे. आज तीच पद्धत नागवडे साहेबांनी थोडीशी घेतलेत आमचे गुण, त्याच्यामुळं आम्ही निवडणूक हरलो नाही, कारण आम्ही आमचे गुण त्यांनी घेतलेत. येणारी 20 तारीख आणि 23 तारीख लक्षात ठेवा तुम्ही, मशाले आपल्यासाठी चिन्ह नवीन आहे, घरोघरी चिन्ह पोचवा. आणि विषय राहिला अपक्ष उमेदवाराचा, साहेब एवढे हवेत होते बाबासाहेब, म्हणजे मी ह्या मंदिरात सांगतो, मी कधी खोटं बोलत नाही. राऊत साहेबांनी मला निरोप दिला की साजन, राहुल दादाला तू माझ्याकडे घेऊन ये, आपण काय असेल ते समोर बसून विषय संपू, बरोबर ना साहेब? त्यांना एवढा म्हणजे त्यांना एवढा आत्मविश्वास होता, ते म्हणायचे काय बसायचे, त्यांची काय गरज नाही आपल्याला. अरे आपण महाविकास आघाडीत आहे, उद्या तुला उमेदवारी मिळाली असती, तुला आमची गरज लागली असती ना. आज तू उभा आहे, कशासाठी उभा आहे? निवडून येणार आहे का? तुम्ही सांगा मला, मग का उभा आहे? कुणाला पाडायला उभा आहे हे तर कळतंय ना. म्हणजे साहेब एका रात्रीत साक्षात्कार झाला, 25 कोटीचं लोन मंजूर झालं एकाच रात्रीत. दुसऱ्या दिवशी लगेच शेतकऱ्यांचे 2900 घोषणा केली आणि 2300 पेमेंट दिले. 600 रुपये गेले, आता ते मागायचे नाहीत आम्ही, ते प्रथा आहे ती आमची. 500 गेले, 600 गेले, पुढच्या वर्षी सगळेच गेले, कारण आता आमदार नाही झाल्यावर कारखाना चालू होत नाही. मला तुम्हाला एकच हात जोडून विनंती करायची, आज वेळ आहे, ही जर चूक आपण आत्ता केली तर 5 वर्ष आपल्याला भोगायचंय, हे कुणी विसरायचं नाही. आम्हाला काही फरक पडत नाही, मेरे साथ बॉस आहे, माझं कुणी काय नाही करू शकत, पण सर्वसामान्य माणसाला एवढा त्रास होणार आहे. आज साहेब श्रीगोंदा तालुक्याची परिस्थिती बिहार सारखी झाली आहे. आमच्या कार्यकर्त्यांना बोलून घेतात की गळ्यात कमळ बांध नाही तर तुझा धंदा बंद करतो, अशी अवस्था आहे साहेब आज. अशी जर अवस्था राहिली, अहो एवढे बबन दादा, म्हणजे ते एक डायलॉग होता, पाण्याशिवाय काय पर्याय नाही, ते बबन दादा काहीतरी होतं ना, ते पाणीच गेलं साहेब, लोक मेली. म्हणजे अण्णा असे करायचे की अण्णा सांगायचे तू गेट तोड, सांगायचे का नव्हते? आज बबन दादांना संपर्कच होत नाही आणि मुलांना माहितीच नाही गेट कोणचं तोडायचं. ही अवस्था आहे साहेब. 4.5 मागच्या वेळेस 19ला आम्ही प्रचारात होतो, हे महाशय भाषण करायचे की तुम्हाला काही अडचण येऊ द्या, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू. निकाल लागला आणि फोन स्विच ऑफ झाला, डायरेक्ट फोन 4.5 वर्षांनी चालू झाला साहेब. तोपर्यंत माणसं मिली जगली काय नाही. आता परत लगेच निवडणुकीत, अहो साहेब जो व्यक्ती स्वतःच्या आईची उमेदवारी, म्हणजे अक्कांना उमेदवारी मिळाली होती, पक्षाने जाहीर केली, त्यांनी साहेब एवढा हट्ट केला की उमेदवारी मला भारतीय जनता पार्टीला सुद्धा फसवलं.
म्हणजे भारतीय जनता पार्टीने ए फॉर्म आणि बी फॉर्म प्रतिभाताईंच्या नावाने दिला होता. हे तज्ज्ञ लंडनला शिकलेत ना, थोडे हुशार आहेत, तर त्यांनी ए आकांचा टाकला आणि बी स्वतःचा टाकला आणि गपचूप जाऊन गेले 3 वाजता. आईला दम दिला, विड्रॉल कर नाही तर घर सोडून जाईन. अरे आजच अशी जर परिस्थिती असन, उद्या टक्केवारीत भाऊ भाऊ अशी भांडणं नाही ना करायची एका मेरीचे. हा, तो ठेकेदार मारायचा बिचारा, याला देऊ का त्याला देऊ. हा, त्याच्यामुळं मित्रांनो गमतीचा विषय सोडून द्या. मला तुम्हाला एकच सांगायचंय, आम्ही त्यांच्याबरोबर अनेक वर्ष राहिलोय आणि कुणाचा काही गैरसमज असेल तर मी या मंदिरात शपथ घेऊन सांगतो, आमची भूमिका एकदम क्लिअर, मनात आमच्या सुईचा टोका एवढा विषय नाही, आम्ही एकदम स्पष्ट भूमिकेत नागवड्यांबरोबर आहे. कुणाचा काही गैरसमज असेल, आता त्यांचा प्रचार असा चालू आहे की साजन भैयांनी 2-4 जण उभी केली आणि आम्हाला सोपं केलं, अशी त्यांची चर्चा चालू झाली. त्यांना म्हणा तुम्ही काष्टीतच बघा काय होतंय, बाकीचे गावं सोडा, तुम्ही काष्टीत बघा काय करतोय. साहेब, मला तुम्हाला एकच विनंती करायची आज की आदरणीय राहुल दादा त्यांच्या बॅनरवरती बाळासाहेबांचा, पवार साहेबांचा आणि राहुल गांधींचा फोटो लावतात, तर अनेक लोकांचा गैरसमज असा होतोय की त्यांना पवार साहेबांची ह्या सगळ्या पक्षाची साथ आहे. हा प्रत्येक माणसाचा गैरसमज आहे. काय होतोय, संभ्रम निर्माण होतोय. आणि तो भारतीय, तो निष्ठावंत म्हणतो ना साहेब, ती भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे. त्यांना सपशेल बोलून घेतलंय आणि सांगितलंय तुला काय पाहिजे, तुला कारखान्याला पैसे पाहिजेत ना, ठीक आहे उभा राहा आणि नागवड्यांना पाड, तुझं लोन सँक्शन करतो. मी सांगतो तुम्हाला, माझ्याकडे माझ्या मोबाईलमध्ये एक भारतीय जनता पार्टीच्या मोठ्या नेत्याचा फोन आला साहेब. मला विचारलं की राहुल दादाची काय परिस्थिती असं तसं. म्हणलं अरे हे राहुल निष्ठावंताची चौकशी का करतात भारतीय जनता पार्टीवर? म्हणजे परिस्थिती अशी आहे की त्याला ठरवून उभं केलंय, तरी कुणीही कुणाचंही मत वायाला घालू नका. राहुल दादा निवडून यायला उभाच नाही राहिला, त्याला फक्त नागवडेंना पाडायचं. अरे थोडी तरी लाज ठेव. अरे बापूंनी तुला, अरे साहेब बापूंनी 12 डझन केळे खाऊन तुला आमदार केला रे, लाज वाटू दे तुला, लाज. म्हणजे साहेब मी यळपणा गटात फिरत होतो, एक कार्यकर्ता सांगत होता बापूंना भूक लागली, बापूंनी केळी घेतली आणि त्याचा प्रचार केला. आणि आज तो सांगतो की मी नागवड्यांचे उपकार कधीच फेडलेत, कदाचित मागच्या जन्मात काय ताई काय फेडलेत का काय कधी, हा आता तर नाही फेडले आमच्या समोर तर नाही. मग मला सांगा, नागवडेंनी तुला आमदार केलं 2014ला. बरं, आम्ही राजूदादा आम्ही त्याच्या घरी जाऊन विनंती केली की बाबा राहुल तू काय असं करू नको, आपण एकत्र बसून सगळ्या गोष्टी करू. नाही नाही, ते असंच करावं लागेल. अहो साहेब, माझ्यावर मी मार्केट कमिटी केली, त्याच्याबरोबर मार्केट कमिटी केली, माझ्यामुळे त्याला मार्केट मिळाली. मार्केट कमिटीत निवडणुकीत अण्णांचा मोठा फोटो लावला, संपली माझी गरज, लगेच काढून टाकला. अहवालात अण्णांचा फोटोच नाही. मग मी त्याला सांगितलं, दादा मी बी अण्णाचा पोरगा आहे, मी तू विसरू नको हे. मग साहेब मी ठरवलं होतं, तुम्ही मला शब्द दिलता, मी ठरवलं होतं ह्या तालुक्यात मी छाती ठोकपणे सांगायचो मशाल पेटणार. आज मी मशाल पेटून दाखवली आहे. उद्या तुम्हाला मताच्या रूपात ती मुंबईला न्यायची. उद्धव साहेबांनी आपल्यावरती विश्वास टाकलाय, राऊत साहेबांनी आपल्या जीवावरती धाडस करून उमेदवारी घेतली. त्यांनी काही इथं बघायला नव्हते आले कोणाचं काय आहे, कोणच्या गावात काय नाही, फक्त विश्वास टाकला. आणि त्या विश्वासाला अजिबात तडा जाऊन नका देऊ, मी तुम्हाला विनंती करून सांगतो. आणि जो म्हणत असेल ना की माझं हे माझं ते सगळं खोटं आहे, ते फक्त फक्त आणि फक्त नागवडेंना पाडायला उभे आहेत. त्याच्यामुळं अजिबात मनात काहीच गैरसमज आणू नका. 20 तारखेला साहेब नशीब असं की ताईंचा नंबर बी एक आलाय, माझ्या गाडीचा नंबर बी एक आहे. त्याच्यामुळं अडचण म्हणजे योगायोग चांगला झालाय, ते गेलेत 10 नंबरला. आणि त्यांचं नशीब एवढं साहेब वाईट की त्यांना तसला जुन्या काळातला रोलर मिळालाय, तो पळतच नाही, त्याला ढकलावं लागतो. माग आहे दोन चार ढकलणारी. आणि मला अत्यंत बरं वाटलं की लोखंडे साहेब आज आलेत, त्यांनी भूमिका स्पष्ट घेतली आणि आदरणीय दादांवरती माझ्यावरती विश्वास ठेवून जे जे लोक शिवसेनेत आलेत त्या कुठल्याही व्यक्तीवरती कधीही अन्याय होणार नाही याची जबाबदारी आम्ही दोघं घेतो. आणि माझं लांबलेलं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.